महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग वाडगाव येथे स्वर्गीय काशीनाथ मरबा भगत आप्पा यांच्या 5व्या पुण्यस्मरणानिमित्त भजन भावांजली या भक्तिमय संगीत भजन मैफिलीचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम बुधवार दिनांक 7 जानेवारी 2026 रोजी रात्री 8:30 वाजता श्रद्धेच्या वातावरणात पार पडला. या भजन मैफिलीत प्रसिद्ध गायिका कुमारी स्नेहल सुनील पाटील, पारगाव पनवेल आणि सौ तृप्ती अविनाश पाटील, तळोजे पनवेल यांनी आपल्या सुमधुर आणि भावपूर्ण आवाजात भक्तिगीतांची सुरेल मेजवानी सादर केली. त्यांना पखवाजावर विराज म्हात्रे, मानी अलिबाग, तबल्यावर ॲडव्होकेट सूरज गोंधळी, खेरणे पनवेल तसंच टाळावर अरुण भगत पनवेल यांनी उत्कृष्ट साथ दिली. त्यांच्या सुरेल संगतीमुळे संपूर्ण परिसर भक्तिरसानं भारावून गेला. कार्यक्रमाचं निवेदन श्री नरेशदादा कडू आणि प्राध्यापक जगदीश पाटील लोणारकर यांनी प्रभावीपणे केलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट प्रसाद पाटील उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आप्पांचे चिरंजीव आणि वाडगावचे उपसरपंच जयंत भगत आणि त्यांच्या पत्नी सरिता भगत यांनी विशेष परिश्रम घेतले. या भक्तिमय सोहळ्यास वाडगाव ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आपली श्रद्धा व्यक्त केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.